श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत मोटारसायकल चोरी. दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास माळवाडगाव येथील परसराम मनाजी अडसरे हे काही कामानिमित्त श्रीरामपूर येथे आले असता त्यांनी नेवासा रोड रेल्वे ओव्हरब्रिजजवळ विद्या मिशनरीज समोर हिरो होंडा कंपनीची एकशे पंचवीस C C motorcycle number M H सोळा डी जे एकावन्न चौदा ही लावलेली असता तिथून अज्ञात चोरट्यानं चोरून नेली. या शाईन गाडीची किंमत सुमारे चाळीस हजार इतकी आहे. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर पाचशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस प्रमाणे दोन हजार पंचवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक भडकवार हे करत आहेत. तरी कोणा शाईन कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच सोळा डी जे एकावन्न चौदा ही स- मोटरसायकल कुठे आढळल्यास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनशी संपर्क करावा. आपण पाहतात India Super News Marathi. संपादक इम्रान शेखसह मुनीर सय्यद.